नमस्कार मैत्रिणींनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मापाच्या ब्लाऊजवरून katori ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग कसं करायचं याची अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. एकदम परफेक्ट बाहीचं सुद्धा मी कटिंग इथे कसं करायचं ते सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. ज्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांना जर मापाच्या ब्लाऊजवरून कटिंग कसं करायचं असतं हे जमत नसेल तर त्यांच्यासाठी हा खूपच व्हिडिओ उपयोगी पडणार आहे. तर सर्वात अगोदर इथे मापाचा ब्लाऊज आहे तो आपल्याला हुक वगैरे लावून व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे आणि त्याचा आता आपण शोल्डर मोजून घेऊया. जर जिथे बाही जोडलेली आहे तिथून असा टेप पकडायचा, तर इथे किती येत आहे, 10 इंच आलेला आहे शोल्डर, बघू शकता. तर हा पाठीमागचा गळा डीप असल्यामुळे आपले शोल्डर आहे ते 10 इंच आलेला आहे. तर त्याच्या निम्मा आपल्याला घ्यायचा आहे 5 इंच. ब्लाऊजसाठी आपल्याला ही मापे लागतात ती अशी व्यवस्थित डिटेलमध्ये लिहून घ्यायची असतात. पूर्ण उंची, छाती, कमर, शोल्डर, मुंडा, बाही उंची, तसेच katori, दंडघेर, तसेच योगपट्टी ही सर्व मापे आहेत ती मी डिटेलमध्ये अगोदर लिहून घेतलेली आहेत. आता स्टेप बाय स्टेप आपण सर्व मापे आहेत ते कशी घ्यायची ते बघूया. तर शोल्डरचं माप आपण घेतलेलं आहे. तर आता आपण मुंड्याचं माप कसं घ्यायचं ते बघूया. तर इथे बघा, शोल्डरच्या इथे टेप पकडायचा आहे आणि असं कोपऱ्यातून आपल्याला मुंड्याचं मार्किंग मोजून घ्यायचं या पद्धतीने. तर असा टेप फोल्ड करायचा म्हणजे आपल्याला परफेक्ट आपल्याला माप आहे ते भेटतं. तर ते आलेलं आहे 6 इंच. तर मुंड्याचं मार्किंग मी 6 इंचावरती करून घेतलं, लिहून घेतलेलं आहे, बघू शकता. तसेच आता आपण गळ्याचं मार्किंग बघूया. तर इथे गळ्याच्या इथे शोल्डर उतार दिलेला असतो, त्याच्यामुळे आपल्याला जिथे बाही जोडलेली आहे तिथून असा गळा पण मोजून घ्यायचा आहे. सेम मुंडा कसा मोजला आपण तसा, तर तो आलेला आहे 6.5 इंच. पुढचा गळा आलेला आहे आपला 6.5 इंच. आता कटोरीचं मार्किंग कसं मोजायचं असतं ते बघूया. तर हा कटोरीचा पार्ट बघा जिथे जोडलेला आहे तिथे मी मार्किंग डार्क करून घेते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर katori आपल्याला हुकाच्या साईडने मोजायची असते नेहमी, आणि ते कटोरीचा जो पार्ट जोडलेला आहे तिथून असा टेप ठेवून बघायचं, तर ती आलेली आहे 5 इंच. तर जेवढी आलेली आहे तेवढी katori मी ते लिहून घेतली 5 इंच. याच्यात कोणतंही एक्स्ट्रा मार्जिन वाढवायचं नाही, जेवढी आलेली आहे तेवढी लिहून घ्यायची. आणि आता इथे योगपट्टी किती आहे ते बघायची. तर एका साईडला योगपट्टी आपली आहे 3 इंच आणि एका साईडला 2.5 इंच आलेली आहे बघा. इथे मी शिलाई मार्जिन पकडून 3.5 इंच एका साईडला आणि एका साईडला 3 इंच घेतलेला आहे, अर्धा अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे ऍड करून.
ते स्टिच झाल्यानंतर बरोबर 3 इंचाचे येणार आहे परफेक्ट. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. तर आता आपण बाही उंची मोजून घेऊया. बाही उंची आहे 5 इंच. तर इथून बघा जिथे बाही जोडलेली आहे तिथून आपल्याला बाही मोजून घ्यायची आहे. बाही उंची आलेली आहे आपली परफेक्ट 5 इंच. बाही उंचीचं मार्किंग मी इथे लिहून घेते. 5 इंच बाही उंची आलेली आहे आणि दंडघेर तिथूनच मोजायचा आहे आपल्याला शिलाई मार्जिनपर्यंत. या पद्धतीने 7 इंच आपला दंडघेर आलेला आहे. तर दंडघेर मी लिहून घेतला 7 इंच. तर आता कमरेचं मार्किंग बघूया आपण. तर इथून हुकाच्या साईडकडूनच आपल्याला कमरेचं मार्किंग मोजायचं आहे. तर ते आलेलं आहे 7.5 इंच. 30 इंच आपली इथे कमर असणार आहे आणि तिचा निम्मा आलेला आहे 15 इंच आणि चौथा भाग येतो 7.5 इंच. ठीक आहे, तर इथे मी चौथा भाग लिहून घेतलेला आहे 7.5 इंच कमरेचा. आता आपण छातीचं मार्किंग मोजून घेऊया. तर हुकाच्या साईडने छातीचं मार्किंग मोजलं तर आलेलं आहे 9 इंच, म्हणजे 36 साईजची आपली ही छाती आहे. चौथा भागाला 9 इंच. तर हा 36 साईजचा ब्लाऊज आहे मैत्रिणींनो. ठीक आहे, तर या पद्धतीने आपण मापे घेतलेली आहेत. आता पाठीमागचा भाग म्हणजे पाठीमागचा गळा आणि उंची आपण बघूया पूर्ण उंची ब्लाऊजची. तर या पद्धतीने मी ब्लाऊज आहे तो फोल्ड करून घेतला. इथे गळ्याच्या साईडने अजिबात घ्यायचं नाही, जिथे बाही जोडलेली आहे तिथून नेहमी पूर्ण उंची घ्यायची असते, कारण की शोल्डर उतार दिल्यामुळे उंचीमध्ये फरक पडू शकतो. तर इथे बघा पूर्ण उंची 14 इंच आहे. आता मागचा गळा बघूया आपण किती आहे. सेम त्याच पद्धतीने मागचा गळा पण आपण शोल्डरच्या इथूनच घ्यायचा आहे व्यवस्थित टेप या पद्धतीने फोल्ड करून. तर तो आलेला आहे 9.5 इंच. इथे 9.5 इंचावरती मी मागच्या गळ्याचं मार्किंग इथे ड्रॉ करून घेतलं. तर अगदी परफेक्ट आपली इथे मापे आहे ती मी इथे तुम्हाला कशी घ्यायची आहे ती सांगितलेली आहेत. त्याच्यामध्ये काही समजलं नसेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. आता या मापावरती आपण परफेक्ट असं कटोरी ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं ते बघूया. तर इथे डबल फोल्डमध्ये मी पेपर घेतलेला आहे, कारण की आपला पुढचा भाग आणि मागचा भाग इथे आपण मी सोबतच तुम्हाला कट करून दाखवणार आहे. तर इथे बघा उंचीमध्ये आणि रुंदीमध्ये मी पेपर कट करून घेतलेला आहे, तो कसा ते तुम्हाला दाखवते. तर इथे पूर्ण उंची ब्लाऊजची 14 इंच आहे, तर 1 इंच प्लस करून मी 15 इंचावरती उंचीला पेपर कट करून घेतला आणि रुंदीला छातीचा चौथा भाग किती आलेला होता, 36 छातीचा 9 इंच आलेला होता आणि त्याच्यात 1.5 इंच प्लस करून 10.5 इंचावरती मी रुंदी घेतलेली आहे. तर बघा इथे मी तुम्हाला डिटेलमध्ये समजावून सांगते. पूर्ण उंचीमध्ये 1 इंच प्लस केले तर आलं 15 इंच आणि 36 छातीचा चौथा भाग येतो 9 इंच आणि त्याच्यात 1.5 इंच शिलाई मार्जिन प्लस करून आपण 10.5 इंचावरती रुंदी घेणार आहोत. या पद्धतीने मी आता पेपर कट केलेला आहे, बघू शकता 15 इंच.
पूर्ण उंची टाकली आणि रुंदी टाकलेली आहे 10.5 इंच. इथपर्यंत समजलं. 9 इंच चौथा भाग आलेला आहे आणि 1.5 इंच प्लस करून 10.5 इंचावरती रुंदीचं मार्किंग टाकलं. तर आता मागचा गळा 9.5 इंचाचा असल्यामुळे शोल्डर आलेला आहे आपलं 5 इंच आणि मुंडा 6 इंच घेणार आहोत आपण. आता मापाच्या ब्लाऊजवरती आपण घेतल्याप्रमाणे तर इथे 5 इंचावरती शोल्डरचं मार्किंग केलं आणि 6 इंचावरती मुंड्याचं मार्किंग केलं. ही रेषा आहे ती सरळ जोडून घेऊया. आता मुंड्याच्या मार्किंगपासून छातीचं आपल्याला मार्किंग टाकायचं असतं. तर बरोबर टेप बघा मी या पद्धतीने पकडला आणि छातीचा चौथा भाग किती आलेला होता 9 इंच, तर तिथे एक मार्किंग करायचं आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन राहिलेलं आहे ते. ठीक आहे. आता ही शिलाई मार्जिनची रेषा आहे ते आखून घेऊया. तर आता आपण आर्म होलचं मार्किंग करूया. तर 1 इंचावरती पुढच्या मुंड्याचं शेप देण्यासाठी मार्किंग करायचं आणि 1.5 इंचावरती पाठीमागच्या मुंड्याचं मार्किंग करण्यासाठी इथे मी मार्किंग करून घेतलं. अगोदर 1 इंचाचं मार्किंग आपण जोडत या पद्धतीने आकार देऊन घेऊया पुढच्या मुंड्याचा आणि नंतर मग 1.5 इंचावरती पाठीमागच्या मुंड्याचा आकार देऊन घेऊया या पद्धतीने. आता गळा रुंदी घेतलेली आहे मी 2.25 इंच. तर तुम्हाला 2.5 इंच गळा रुंदी हवी असेल तर तुम्ही 2.5 इंच देखील घेऊ शकता. तर ज्या मैत्रिणींना शोल्डर उतरण्याचे प्रॉब्लेम्स आहेत त्यांनी 2.25 इंचावरती गळा रुंदी घ्यायची आहे नेहमी. आणि पुढचा गळा बघा किती आलेला होता 6.5 इंच, तर अर्धा इंच पकडून मी 7 इंचावरती शिलाई मार्जिन पकडून 7 इंचावरती मार्किंग करून घेतलं. आणि खालच्या साईडला गळा रुंदी तुम्ही 2.5 इंच 2.75 इंच तुमच्या आवडीनुसार वाढवू शकता. या पद्धतीने मी वरती 2.25 इंच आणि खाली 2.5 इंच गळा रुंदी घेतलेली आहे. आता याच्यामध्ये वरच्या साईडने आपल्याला अगोदर अर्धा इंचावरती शोल्डर उतार घेऊन घ्यायचा आहे. या पद्धतीने गळ्याच्या साईडने अर्धा इंचावरती शोल्डर उतार दिल्यामुळे ब्लाऊज आहे तो आपला बिलकुल गळ्यातून उतरत नाही, एकदम परफेक्ट बसतो. आता इथलं मार्किंग टाकायच्या अगोदर काय करायचं, ब्लाऊजचं आपल्याला कटोरीचं मार्किंग आहे ते कुठपर्यंत आहे ते चेक करायचं. इथला फ्रंट पार्ट तो कशा पद्धतीने चेक करायचा बघा. तर इथे या पद्धतीने शोल्डरच्या इथून हा कटोरीचा आकार जिथून जोडलेला आहे तिथपर्यंत किती येत आहे ते बघायचं. तर इथे शिलाई मार्जिन या पद्धतीने बघा पकडून 4.5 इंचावरती आलेला आहे. इथे 4.5 इंचावरती परफेक्ट आपलं मार्किंग यायला हवं, तर त्या पद्धतीने आपल्याला इथे मार्किंग करायचं. इथून खाली बघितलं तर बरोबर 1.5 इंचावरती मार्किंग येत आहे आणि स्टिच झाल्यानंतर बघा 4.5 इंचाचं आपलं परफेक्ट शिवून तयार होणार आहे. ठीक आहे.
या पद्धतीने मार्किंग केलं. आता गोल गळ्याचा शेप आहे तो देऊन घेऊया या पद्धतीने. आता गोल गळ्याचा शेप आहे तो परफेक्ट मी देऊन घेतला. आता या साईडला आपण मार्किंग किती घेतलेलं होतं मगाशी 3 इंच घेतलेलं होतं आणि या साईडला 3.5 इंचावरती मार्किंग करायचं. या साईडला 3.5 इंच आणि या साईडला 3 इंचावरती मार्किंग केलं. आता 3 इंचाचं मार्किंग आहे ते आपण जोडून घेऊया अगोदर आणि आता इथून योगपट्टीचा शेप आहे तो देऊन घेऊया. या पद्धतीने योगपट्टीचा सुंदर असा शेप आहे तुम्ही देऊन घेतला. आता katori पॉइंट आपण टाकून घेऊया. तर katori पॉइंट किती आलेला होता आपण ब्लाऊजवरती मोजलेला 5 इंच. तर असा हा सरळ रेषेवरती 5 इंचावरती आपल्याला कटोरीचं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि ही अशी अंदाजी रेषा आहे ती आपल्याला आखून घ्यायची आहे कटोरीचा शेप देण्यासाठी. याला कुठलं मार्किंग मार्जिन वगैरे परफेक्ट असं घ्यायचं नाही, अंदाजे ही रेषा आखलेली आहे. आता पुढच्या मुंड्यापासून आपल्याला 2.5 इंचावरती हा शेप आहे तो द्यायचा आहे कटोरीचा. म्हणून बघा पुढच्या मुंड्यापासून मी 2.5 इंचावरती या पद्धतीने मार्किंग करून घेतलं. आता हे तिन्ही पॉइंट जोडत आपल्याला अशी क्रॉस लाईन आहे ते आखून घ्यायची आहे आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपण कटोरीचा शेप देणार आहोत. इथे मी क्रॉस लाईन आखून घेतली आणि इथे फक्त आपल्याला कोपऱ्यामध्ये गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे बघा या पद्धतीने. आणि अगदी सहजरित्या आपला इथे कटोरीचा शेप आहे तो देऊन होतो, बघू शकता एकदम परफेक्ट शेप आलेला आहे आपला. ज्यांना कोणाला कटोरीचा आकार देता येत नाही त्यांच्यासाठी ही खास ट्रिक्स आहे मैत्रिणींनो. या पद्धतीने थोडासा उभारून इथे वरती द्यायचा, तर अगदी सहज आपण इथे कटोरीचा शेप आहे तो दिलेला आहे. ते बघू शकता आपलं परफेक्ट ड्राफ्टिंग इथे मी तुम्हाला करून दाखवलेलं आहे. याच्यात काही समजलं नसेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. आता इथे दोन्ही पेपर सोबत पकडून अगोदर आपण पाठीमागचा मुंडा इथे कट करून घ्यायचा आहे आणि आता नंतर मग आपल्याला याच्यातून बॅक पार्ट आहे तो सेपरेट करायचा आहे. बॅक पार्टचं मी तुम्हाला नंतर कटिंग करून दाखवते, अगोदर फ्रंट पार्टचं स्टेप बाय स्टेप आपण कटिंग बघूया. तर इथे शिलाई मार्जिनच्या इथे मी कट्स मारून घेतला आणि गळ्याच्या इथे पण कट्स मारून घेतला, म्हणजे ऑटोमॅटिक बॅक पार्टला पण तो येतो आणि फिटिंगच्या वेळेस आपल्याला अगदी सोपं जातं तिथलं मार्किंग. तर आता फ्रंट पार्टचं आपण इथे योगपट्टीचं कटिंग करून घेऊया व्यवस्थित. हे मुंड्याचं कटिंग करून घेऊया.
गोल गळ्याचं शेप आहे तो परफेक्ट आपल्याला कट करायचा आहे आणि आकार पण बघू शकता तुम्ही किती सुंदर आलेला आहे. पुढचा गळा आहे तो थोडासा डीप आहे, ज्यांना पुढचा गळा आहे तो डीप आवडतो त्यांच्यासाठी तर हे कटिंग अगदी परफेक्ट येणार आहे. तर कटोरीचा शेप पण बघा मी इथे कट करून घेतला आणि इथला शोल्डर उतार आहे तो पण कट केला. अशा पद्धतीने आपले फ्रंट पार्टचे 3 भाग झालेले आहेत, बघू शकता. साईड पार्ट आहे, katori आहे आणि योगपट्टी. आता ही बेसिक katori असते आपली, ही katori आपल्याला वाढवून घ्यायची असते. ठीक आहे, तर अगोदर ते आपण वाढवून घेऊया. katori वाढवायची पण अगदी सोपी पद्धत आहे माझी, जशी आहे तशी katori आपल्याला अगोदर आखून घ्यायची आहे. त्या अगोदर काय करूया आपण, 1.25 इंचाने ही katori वाढवणार आहोत तर 1.25 इंचावरती एक मार्किंग करून घेऊया. ज्या दोन्हीही पद्धती खूप सोप्या आहेत, कोणत्या पद्धतीने तुम्हाला katori वाढवायची आहे त्या पद्धतीने तुम्ही वाढवू शकता. तर इथे बघा त्या रेषेच्या पुढे मी ही बेसिक katori ठेवली आणि जशी आहे तशी ही आता आखून घेते. तर ही katori आखून घेतलेली आहे जशी आहे तशी. आता ही katori आहे ती 1.25 इंचाने या साईडला वाढवायची आणि या साईडला पण 1.25 इंचाने वाढवायची. वरच्या साईडला अर्धा इंचाने वाढवायची आहे आणि गळ्याच्या साईडने 0.25 इंच वाढवायची. हुकलूक पट्टीसाठी आपलं ते मार्जिन घ्यायचं असतं फक्त 0.25 इंच. आता हे सर्व पॉईंट आपण जोडून घेऊया. इथला हा 1.25 इंचाचा पॉईंट अगोदर जोडून घेते मी. मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवरती तुम्हाला असे सोप्या पद्धतीने सर्व व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत, अगदी स्टेप बाय स्टेप. ठीक आहे, तर इथे बघा अर्धा इंचाचा पॉईंट आणि इथला हा 1.25 इंचाचा पॉईंटमध्ये हा आकार जोडत आपल्याला हा शेप या पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. हा कटोरीचा शेप आता आपला जोडून झालेला आहे. आता इथून इथपर्यंत मध्य करायचा आहे आपल्याला. इथे बघा किती येत आहे, 4 इंच, तर इकडे पण 4 इंच आलेला आहे का मी चेक केलं तर बरोबर आलेला आहे, एकदम परफेक्ट. आता इथून इथपर्यंत आपल्याला मध्य करून घ्यायचा आहे कटोरीचा. इथे एक मी मार्किंग करून घेतलं मध्यावरती आणि तिथून खाली आता आपल्याला 1.25 इंचावरती एक मार्किंग करायचं आहे. 1.25 इंचावरती मार्किंग करून घेतलं. आता इथून अशी katori आहे ती आपण जोडून घेऊया.
इथे बघू शकता katori आता आपली बरोबर आलेली आहे की नाही हे चेक करायचं. तर बघा 4.5 इंचाला एक रेषा कमी आलेली आहे एका साईडला, तर इकडे पण सेम तेवढीच आलेली आहे. म्हणजे आपली ही katori एकदम परफेक्ट झालेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही katori चेक करू शकता. आणि ही katori आता थोडीशी आपल्याला अशी पाव इंच वाढवून घ्यायची आहे गोलाकार शेपमध्ये. या पद्धतीने कटोरीला गोलाकार शेप द्यायचा खालच्या साईडने, म्हणजे katori आपली बिलकुल चपटी होत नाही. इथे बघा परत एकदा मी मार्किंग इथे व्यवस्थित करून घेते. सव्वा सव्वा इंचाने katori वाढवलेली आहे खालच्या साईडने, वरती अर्धा इंचाने वाढवली आणि गळ्याच्या साईडने पाव इंचाने वाढवलेली आहे. याच्यामध्ये काही समजलं नसेल तर कमेंटमध्ये नक्की विचारत चला. याचा आपण कटिंग करून घेऊया. तर इथे मैत्रिणींनो katori आहे ती मी व्यवस्थित कटिंग करून घेते. तर कोणताही पॉईंट इथे मिस न करता मी तुम्हाला सर्व इथे अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे मार्किंग कसं करायचं, म्हणजे तुमची katori आहे ती एकदम परफेक्ट येणार आहे. आणि कोणत्याही साईजची katori असू द्या, तुम्हाला katori आहे ती बिलकुल चपटी वगैरे होत नाही, एकदम परफेक्ट येते. तर बघू शकता कटोरीचा शेप आपला एकदम सुंदर आलेला आहे. तर आता याला उभा आणि आडवा टक्स कसा द्यायचा ते बघूया. तर katori अशी मधोमध फोल्ड करायची, हे दोन्ही टोके आहेत ते आपल्याला जुळवून घ्यायचे आहेत या पद्धतीने. आणि नंतर मग आडवा टक्स आहे तो आपण 1.25 इंचाचा द्यायचा आहे आणि उभा टक्स आहे तो 3 इंचाचा घ्यायचा. हा टक्स आहे तो आता मी तुम्हाला जोडून दाखवते या पद्धतीने. आता हा फोल्ड केल्यानंतर आपली katori आहे ती या पद्धतीने येणार आहे. बघू शकता एकदम परफेक्ट येते. कटोरीचा टक्स आहे तो आपला बरोबर मधोमध आलेला आहे की नाही हे चेक करण्यासाठी तुम्हाला एक पुढे मी टिप्स सांगते. तर सर्वात अगोदर इथे मी त्याला पिनअप करून घेते, म्हणजे कटोरीचा शेप तुमच्या लक्षात येईल. तर इथे कटोरीचा पफ पण बघू शकता तुम्ही, एकदम परफेक्ट आलेला आहे उभारून. आणि इथे बघू शकता गळ्याच्या साईडने 1 इंचावरती हा टक्स आहे तो यायला हवा. तर बघा एकदम परफेक्ट 1 इंचावरती आलेला आहे, म्हणजे आपला कटोरीचा टोक आहे तो एकदम मधोमध येणार आहे, अजिबात वाकडा तिकडे येणार नाही. तर या पद्धतीने तुम्ही katori चेक करायची आहे. आता अर्धा अर्धा इंचाचं मार्किंग दोन्ही साईडला सोडून मी katori चेक करून घेतली, ब्लाऊजवर जेवढी आलेली होती तेवढी इथे आलेली आहे की नाही. तर बघा 5 इंच बरोबर इथे katori आपली आलेली आहे स्टिच झाल्यानंतर, म्हणजे ही katori आपली परफेक्ट येणार आहे ब्लाऊज शिवल्यानंतर. बघा तर तिथे साईड पार्टला पण ही katori व्यवस्थित बसत आहे की नाही हे आपण चेक करूया. तर आतल्या साईडने पण सुंदर अशी खोलगट katori आलेली आहे. तर काय करायचं, साईड पार्टला अर्धा इंचावरती ही katori मार्जिन सहित ठेवून घ्यायची. बघा अर्धा इंचाचं मार्जिन मी सोडलं आणि या पद्धतीने त्याच्यावरती ठेवून katori बघितली इथे बरोबर येत आहे की नाही, तर एकदम परफेक्ट आलेली आहे. बघा कुठेही कमी पडलेली नाही साईड पार्टला.
तर या पद्धतीने तुम्ही परफेक्ट katori आपली इथे वाढवून घ्यायची आहे. आणि शिलाई मार्जिन इथे बघा सोडून आपलं बरोबर 4 इंचाचं इथे पण येत आहे आपल्या साईड पार्टला, म्हणजे परफेक्ट आपलं इथे कटिंग झालेलं आहे. तर आता योगपट्टीमध्ये बघायचं आहे काय चेंजेस आहेत ते. तर इथे 0.25 इंच खालच्या साईडनं आपल्याला अशी क्रॉसमध्ये योगपट्टी कट करायची असते आतल्या साईडला, म्हणजे कमरेचं फिटिंग आहे ते एकदम परफेक्ट येतं. ज्यांना ब्लाऊज घातल्यानंतर कमरेमध्ये किंवा पाठीमागच्या साईडने उचलला जातो त्यांच्यासाठी ही खास ट्रिक्स आहे. 0.25 इंच मी इथे कट करून घेतलेला आहे आतल्या साईडला खालच्या बाजूने आणि इथे अर्धा इंच योगपट्टी आहे ती वाढवून घ्यायची आहे. शिलाई मार्जिन बघू शकता अस्तरावरती. बाकी कोणताच बदल याच्यामध्ये करायचा नाही, जसं आहे तसं ॲज it is हे सर्व पार्ट ठेवून तुम्ही ब्लाऊज आहे तो कट करू शकता. ठीक आहे, आता याच्यामध्ये काही समजलं नसेल तर मला नक्की विचारत चला. तर इथे बघू शकता फ्रंट पार्ट आपला परफेक्ट इथे कटिंग करून झालेला आहे आणि इथे शोल्डर उतार दिल्यामुळे आपला ब्लाऊज आहे तो बिलकुल गळ्यातून उतरणार नाही, एकदम परफेक्ट बसतो. तर आता आपण बॅक पार्टचं ड्राफ्टिंग बघूया. तर 2.25 इंच बॅक पार्टला सुद्धा आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे. पाठमागचा गळा आहे तो 9.5 इंचाचा आहे, तर त्याच्यात अर्धा इंच शिलाई मार्जिन पकडायचं आणि 10 इंचावरती हे मार्किंग आहे ते गळ्याचं करून घेतलं. किंवा मग तुम्ही दुसऱ्या पद्धतीने म्हणजे पाठीमागचा जो भाग आहे त्याला मध्यावरती असं फोल्ड करायचं आणि या पद्धतीने अर्धा इंच खालच्या साईडने मार्जिन सोडून हे मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे परफेक्ट तुमचा गळा पण येतो. दुसरी पद्धत आहे पाठीमागचा गळा मोजायची आणि ते खालच्या साईडला 3 इंच, 3.5 इंच, 2.5 इंच जेवढा तुम्हाला गळा आहे तो पसरट हवा आहे त्या पद्धतीने गळा खोली वाढवू शकता. वरती मात्र 2.25 इंचच ठेवायची आहे. आणि आता याच्यामध्ये गोल गळ्याचा शेप कसा द्यायचा ते बघा. या पद्धतीने गोल गळ्याचा शेप आहे तो प्रॉपर आपल्याला देऊन घ्यायचा आहे, असा बघू शकता या पद्धतीने. अगदी सुंदर आपला गोल गळ्याचा शेप पण इथे आलेला आहे बघा. तर शोल्डरच्या मधोमध टेप पकडायचा आणि खाली एक मार्किंग करून घ्यायचं आहे पाठीच्या टक्ससाठी. दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंचाचं मार्किंग केलेलं आहे आणि ते शिलाई मार्जिनच्या इकडे अर्धा इंच वरती मार्किंग करायचं आणि असं टक्सपासून क्रॉस लाईन आखून घ्यायची आहे. आणि हे आता आपण कट करून घेऊया. म्हणजे टक्स दिल्यानंतर हे एक्स्ट्रा जे शिलाई मार्जिन बाहेर येत असतं ते बिलकुल येणार नाही. ब्लाऊज शिवल्यानंतर एकदम परफेक्ट ब्लाऊज बसतो टक्स घातल्यानंतर. आणि तिथे बॅक पार्टला सुद्धा आपण अर्धा इंच शोल्डर उतार देऊन घेऊया.
ते बॅक पार्टचं पण आपलं ड्राफ्टिंग झालेलं आहे, याचं कटिंग करून घेऊया. तर गोल गळ्याचा शेप पण तुम्ही बघू शकता, इथे थोडंसं आपण ट्रिम करून घेऊया, म्हणजे परफेक्ट आपला इथे शेप पण आलेला आहे. या पद्धतीने बॅक पार्टचं पण आपलं इथे ड्राफ्टिंग आहे ते अगदी सोप्या पद्धतीने कसं करायचं हा सांगितलेला आहे तुम्हाला. अगदी सर्व टिप्स आणि ट्रिक्स लक्षात घ्यायचे आहेत मैत्रिणींनो. कोणताही ब्लाऊज कट करताना म्हणजे कटिंग जर तुमचं परफेक्ट आलं असेल ना तर ब्लाऊज तुमचा कुठेच चुकणार नाही. तर बॅक पार्टचं पण इथे कटिंग झालेलं आहे. आता आपण बाहीचं स्टेप बाय स्टेप कटिंग कसं करायचं ते बघूया. तर बाहीचं कटिंग करताना सर्वात महत्त्वाचं काय असतं, उंचीमध्ये किती इंच वाढवायचं आणि रुंदी कशी घ्यायची बाहीची किंवा बाहीची घडी कशी घ्यायची. तर इथे अस्तरची बाही आहे त्याच्यामुळे इथे मी पूर्ण उंचीमध्ये 1 इंच प्लस केलं. पूर्ण उंची आहे 5 इंच, तर त्याच्यात 1 इंच प्लस करून मी 6 इंचावरती इथे उंचीचं मार्किंग करून घेतलं. इथे डबल फोल्डमध्ये मी पेपर घेतलेला आहे बघा आणि 6 इंचावरती मी उंचीचं मार्किंग केलं. या पद्धतीने उंचीचं मार्किंग आहे ते आपण ड्रॉ करून घेऊया. तर आता रुंदी कशी घ्यायची, तर जेवढी छाती आहे तुमची त्याचा चौथा भाग घ्यायचा आहे. तर 36 छातीचा चौथा भाग आला 9 इंच, पण ज्या मैत्रिणींची बाही कमी पडते त्यांनी अर्धा इंच त्याच्यात वाढवून घ्यायचं आहे, म्हणजे 9.5 इंचावरती घडीचं मार्किंग करायचं. तर इथे मी 9.5 इंचावरती घडीचं मार्किंग केलेलं आहे आणि जेवढी घडी घेतलेली आहे त्याच्यात अर्धा इंच प्लस करायचं, म्हणजे आपली कॅप हाईट येते. असं तिरका टेप ठेवून बघायचं तर 10 इंच आलं. तर बघा वरून खाली आपल्याला 3.5 इंचावरती ॲटोमॅटिक इथे कॅप हाईट भेटलेली आहे. आता आर्म होल कसा मोजायचा ते बघा. मापाच्या ब्लाऊजवरती असा आर्म होल आहे तो मोजून घ्यायचा आहे परफेक्ट, म्हणजे बाही आहे ती आपली अगदी एकसारखी येते फिटिंगच्या इथे. या पद्धतीने थोडंसं खेचून घ्यायचं आहे मुंडा. आर्म होल बघा या पद्धतीने 8.25 इंच येत आहे. सेम त्याच पद्धतीने 8.25 इंचावरती मार्किंग करायचं. हाईटच्या मार्किंगपासून पुढे 8.25 इंचावरती मी असं तिरकं मार्किंग करून घेतलं. ते जोडून घेऊया आता आपण. इथे बघा 2 इंच आलेलं आहे मार्किंग आणि इथून आता त्या मार्किंगपासून अशी तिरकी रेषा आखून घ्यायची बंद बाजूकडून. आता या रेषेचे आपल्याला 3 भाग करायचे आहेत 2-2 इंचाचे.
36 साईजसाठी 2-2 इंचाचे भाग केलेले आहेत. जर साईज तुमची 32, 34 किंवा 30 इंच असती तर 1.5-1.5 इंचाचे भाग करायचे. ठीक आहे. आता पहिल्या भागाला काय करायचं, अर्धा इंच वरती मार्किंग करायचं, दुसऱ्या भागाला पण अर्धा इंच वरती करायचं आणि तिसऱ्या भागाला मात्र अर्धा इंच खालच्या साईडला मार्किंग करायचं. म्हणजे इथून आपण पुढच्या मुंड्याचा शेप देणार आहोत असा मधून वरती. तर बघा अगोदर पुढच्या मुंड्याचा शेप बघा, खालचं जे अर्धा इंचाचं मार्किंग केलेलं आहे तिथे जोडत परत मध्यातून घ्यायचं आणि नंतर वरचं जे 1 नंबरचं मार्किंग आहे अर्धा इंचाचं तिथून हा शेप वरती द्यायचा. तर हा आपला पुढच्या मुंड्याचा शेप झालेला आहे बघा शकता देऊन. अगदी सोपी पद्धत आहे मुंड्याचा शेप द्यायची पण. तर इथे प्रॉपर मार्किंग करून आपण इथे आर्महोलचा शेप दिल्यामुळे आपली बाही आहे ती एकदम परफेक्ट येते, बिलकुल अंदाजे वगैरे शेप दिलेला नाही. तर इथे बघा पाठीमागचा मुंड्याचा शेप आहे तो दुसऱ्या नंबरचं जे आपण मार्किंग केलेलं आहे अर्धा इंचाचं तिथून सिंपल या पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. तो खाली 2 इंचाच्या मार्किंगपर्यंत जॉईंट करायचा. तर अगदी सोपी पद्धत आहे मुंड्याचा शेप द्यायची पण अगदी सहज जमणार आहे तुम्हाला. तर इथे दंडघेर आलेला आहे 7 इंच आणि पुढे शिलाई मार्जिन घ्यायचं. या पद्धतीने शिलाई मार्जिनची रेषा पण मी आखून घेतली. आता दोन्ही पेपर सोबत पकडून अगोदर बॅक पार्टचा मुंडा कट करून घेऊया. तर या पद्धतीने व्यवस्थित मार्किंग जर केलं बाहीचं तर तुमची बाही आहे ती अगदी परफेक्ट येणार आहे, कुठेच बाहीला घोळ आणि चुन्या वगैरे येणार नाही. आता पुढच्या मुंड्याचा शेप इथे मी कट करून घेते. जो हा खोलगट भाग असतो तो पुढच्या मुंड्याचा शेप असतो आपला. इथे मध्यावरती नेहमी कट्स मारून घ्यायचा. तर बघू शकता इथे मी तुम्हाला 5 इंचाची बाही, अस्तरची बाही अगदी परफेक्ट इथे ड्राफ्टिंग करून दाखवलेली आहे आणि एकदम परफेक्ट आपल्या इथे कटिंग झालेलं आहे पद्धतीने. तर आता ही बाही मी तुम्हाला चेक करून दाखवते, बाही आपली कुठे कमी तर पडत नाहीये ना. अशी फिटिंग केल्यानंतर आपली बाही येणार आहे. तर मी तुम्हाला अगोदर बॅक पार्टला जोडून दाखवते. तर अर्धा इंच वरती शोल्डरच्या इथे जेवढं जातं तेवढं मार्जिन सोडलं आणि मध्यातून आता बाही मी चेक करून घेते. ज्या पद्धतीने आपण ब्लाऊजला गोल गोल फिरवत बाही लावतो तशी अर्धा इंचाचं मार्जिन सोडायचं आणि चेक करायची. तर इथे बघा एकदम परफेक्ट आलेली आहे बाही आपली, कुठेच कमी पडलेली नाही. आता फ्रंट पार्टची पण मी तुम्हाला जोडून दाखवते, म्हणजे इथे तुमचा कोणताच डाऊट राहणार नाही मैत्रिणींनो. इथे मध्यातून अशी बाही आहे ते आपल्याला जोडायची आहे व्यवस्थित शोल्डरच्या इथून.
आणि परफेक्टच आलेली आहे. बघू शकता फ्रंट पार्टला सुद्धा अजिबात कमी पडलेली नाही. बघू शकता तुम्ही शोल्डरच्या इथे अर्धा इंच मार्जिन सोडलं आणि अशी गोल गोल चेक करून घेतले तर बघा एकदम बरोबर आपली बाही आलेली आहे, कुठेही कमी पडलेली नाही. तर या पद्धतीने बाहीचं तुम्ही स्टिचिंगच्या वेळेस पण मध्यातूनच जोडायची आहे, म्हणजे बाही आहे ती दोन्ही साईडला इक्वल जोडली की परफेक्ट बसते. तर हा बघू शकता बॅक पार्ट आहे आपला, हा साईड पार्ट आणि हे बाहीचं कटिंग पण मी तुम्हाला परफेक्ट करून दाखवलेलं आहे. तसेच बेसिक katori कशी वाढवायची याची पण अगदी सोपी पद्धत सांगितलेली आहे आणि ही योगपट्टी आहे. तर हे सर्व पार्ट आता जसे आहेत तसे ठेवून तुम्ही katori ब्लाऊजचं कटिंग करू शकता अगदी बिनधास्त. ज्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांना पण सहज जमेल. आणि योगपट्टी आहे ती फक्त आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायची आहे शिलाई मार्जिन, बाकी सर्व पार्ट जसे आहेत तसे ठेवून कट करून घ्यायचे आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मापाच्या ब्लाऊजवरून katori ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग कसं करायचं असतं, तसेच सर्व मापे अगदी व्यवस्थित कशी घ्यायची असतात हे डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असे छान छान डेली व्हिडिओ माझ्या चॅनेलवरती पाहायचे असतील तर चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, म्हणजे मी तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ डेली घेऊन येणार आहे मैत्रिणींनो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करून चॅनलला बाजूचं बेल आयकन आहे ते ऑलवर सेट करा, म्हणजे काय होईल ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ टाकेल त्याची सूचना सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवरती येणार आहे. तर बघू शकता गळ्याचा शेप पण बघू शकता तुम्ही आणि katori पण बघू शकता एकदम उभारून आलेली आहे. तर या पद्धतीने जर मैत्रिणींनो katori तुमची blouse Cutting व्यवस्थित असेल तर ब्लाऊज कधीच चुकणार नाही मैत्रिणींनो, एकदम परफेक्ट येणार आहे. तुम्हाला जर कटोरीचे पॅटर्न हवे असतील तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.